नायटा किंवा खरूज यांसारखे त्वचारोग घरच्या घरी बरे करण्यासाठी करा हा घरगुती उपाय. नमस्कार, आरोग्यदायी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अस्वच्छता, दमट वातावरण आणि एकमेकांचे कपडे वापरल्यामुळे हमखास होणारा एक बुरशीजन्य त्वचारोग म्हणजेच नायटा. मानेवर, गळ्यावर, जांघेमध्ये, कमरेवर, पोटावरील त्वचेवर लालसर खाज येणारे चट्टे म्हणजेच नायटे. आणि हा नायटा कानामागे किंवा मांड्यांच्या मध्ये असेल तर याला गजकर्ण म्हणून देखील ओळखले जाते. या ठिकाणी मात्र सतत घामाचा ओलावा असल्याकारणाने तिथे होणारी आग आणि खाज किंवा जळजळ मात्र असह्य करणारी असते. नायट्याचा चट्टा जास्त पसरला असेल तर वैद्यकीय उपचार घेणे कधीही चांगले, पण सुरुवातीच्या काळात म्हणजेच असे इन्फेक्शन झाल्या झाल्या तुम्ही जर आजचा हा उपाय केला तर तुम्हाला कमालीचा आराम वाटेल. काय आहे हा उपाय आणि तो कसा वापरायचा ते आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि व्हिडिओ लाईक देखील करा. नायट्यावर गुणकारी असा हा उपाय बनवण्यासाठी आपल्याला आवश्यक आहे कापूर. मी येथे भीमसेनी कापूर वापरत आहे. पूजेसाठी वापरला जाणारा कापूर वापरला तरी चालेल. साधारण 2 ग्रॅम एवढा कापूर बारीक पावडर बनवून घ्यायचा आहे. कापूर हा नॅचरल अँटीबॅक्टेरियल असतो, त्यामुळे त्वचेवरील बुरशींचा नाश करण्यासाठी हे एक नैसर्गिक औषध आहे. याशिवाय कापूर हा थंडावा देणारा पदार्थ आहे, त्यामुळे खाजेमुळे होणारी खाज, आग, घामामुळे होणारी जळजळ शांत करण्यासाठी याचा फार फायदा होतो. मित्रांनो, पावडर बनवलेल्या या कापुरामध्ये आणखी एक घटक ॲड करायचा आहे आणि तो म्हणजे खोबरे तेल. खोबरे तेल हिलिंग प्रॉपर्टीजने परिपूर्ण असते, त्यामुळे खाजेमुळे होणाऱ्या जखमा बऱ्या करण्यासाठी याचा उपयोग होतो. आपण 2 चमचे एवढे खोबरे तेल यामध्ये टाकून हे व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला जर नायटेचे इन्फेक्शन झटपट बरे करायचे असेल तर तुमचा टॉवेल, आंतरवस्त्रे आणि तुमच्या दैनंदिन वापराचे सर्व कपडे धुतल्यानंतर कडक उन्हामध्ये वाळवून मगच ती दुसऱ्या दिवशी वापरायची आहेत. याशिवाय तुमच्या आंघोळीचा साबण वेगळा ठेवून तुमची कपडे इतरांच्या कपड्यांमध्ये धुवायला न टाकता वेगळी ठेवली तर तुमच्यामुळे इतरांना होणारा संसर्ग देखील थांबवता येईल. कापूर या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपला हा उपाय तयार झाला. याचा वापर करण्यापूर्वी इन्फेक्टेड त्वचा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता थोडासा कापूस या तेलामध्ये बुडवून हे मिश्रण इन्फेक्टेड त्वचेवर ॲप्लाय करायचे आहे. प्रत्येक वापरावेळी हा उपाय नवीन बनवायचा आहे. सकाळ संध्याकाळ असे दिवसातून 2 वेळा हा उपाय करा. 3 ते 4 दिवसातच तुमचा नायटा बरा होईल. परंतु इन्फेक्शनचा त्रास पुन्हा उद्भवू नये म्हणून किमान 15 दिवस हा उपाय न चुकता करा. धन्यवाद.